नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ताज्या आणि ठळक बातम्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज फक्त याच महिलांना करता येतो आणि त्याच महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये अनुदान मिळणार. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाचे हमीपत्र आणि नवीन नियम व अटी. पात्र महिलांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा अधिक नसावं. कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा. ती महिला स्वतः किंवा तिच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा निवृत्ती वेतन घेत नाहीत. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या एक हजार पाचशे रुपयांपेक्षा जास्त रकमेचे आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नसावा. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नसावा. कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नसावे. कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. महिलाकडे किंवा त्यांच्या महिलेच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नसावे. कुटुंबातील सर्वच महिलांना घेता येणार नाही लाडकी बहीण योजनेचा लाभ. याबद्दलची मोठी बातमी समोर आली आहे. संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आणि राज्य शासनाच्या सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये असे मिळून वर्षाकाठी बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. आणि या योजनेत चौदाव्या हप्त्यांपर्यंत सत्तर लाख लाभार्थ्यांना राज्यातून लाभ घेत होते. कृषी विभागाने विविध मोहीम राबवत गेल्या एक वर्षांमध्ये या योजनेमध्ये वीस लाख पन्नास हजार लाभार्थ्यांची वाढ केली आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी उभारलेले ऑफलाईन अर्ज करण्यासाठी सरकारकडून पाच ठिकाणे निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय, शहरी भागातील वार्ड अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्र, महाई सेवा केंद्र व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाचा समावेश आहे. मात्र सध्या स्थितीत केवळ अंगणवाडी केंद्रावरच अर्ज स्वीकारले जात असल्याची वस्तुस्थिती आहे. पीक विमा काढण्यासाठी उरले केवळ बारा दिवस, पंधरा जुलैपर्यंत अर्ज करायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घरकुल हवा असेल तर दहा जुलैपर्यंत अर्ज करावा लागणार. एक लाख वीस हजार रुपये अनुदान मिळणार. नवीन घराची उभारणी किंवा जुन्या घरांचे नूतनीकरणासाठी मिळणार आहे अनुदान. लाडक्या बहिणीची लूट झाल्यास गय नाही, म्हणजेच की योजनेचे कागदपत्र सादर करण्याच्या दुसऱ्याच दिवसांपासून सेतू चालक कडून अतिरिक्त रक्कम स्वीकारली जात आहे अशी तक्रार येत आहे. योजनेतून महिलांची लूट केली जात असेल तर गय केली जाणार नाही असा इशारा सरकारकडून देण्यात आला आहे. आज श्रीरामपूर बाजारात कांद्याला तीन हजार पन्नास रुपये भाव आहे. शेतीवरील पूर्ण कर्ज माफ करा, म्हणजेच की सर्वच शेतकऱ्यांची जवळजवळ पेरणी होत आली आहे. एका पाठोपाठ एक दिवस निघून जात आहेत तरी दमदार पाऊस पडत नसल्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीला सामोरे जावे लागते की काय ही चिंता भेडसावत आहे. त्यामुळे शेतीवरील सर्वच कर्ज सरसकट माफ करावे अशी मागणी करण्यात आली आहे. पीक विमा भरण्यासाठी महासेवा केंद्राकडून शेतकऱ्यांची लूट. एक रुपयांच्या विम्यासाठी शेतकऱ्यांना एकशे पन्नास रुपये खर्च करावे लागत आहेत. पथ विक्रेत्यांनो, आता तुम्हाला मिळणार एक लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज. आणि मित्रांनो, किती दिवसात करायची आहे परतफेड, म्हणजेच की पथ विक्रेत्यांना स्वनिधीचे कर्ज दहा हजार रुपये बारा महिन्यात, तर वीस हजार रुपये अठरा महिन्यात, तर पन्नास हजार रुपयांचे कर्ज हे अडतीस महिन्यात परतफेड करावे लागते, तेव्हाच पुढील कर्जासाठी तुम्ही पात्र ठरतात. घरकुलासाठी सरसकट दहा लाख रुपये अनुदान द्या, आधुनिक लहुजी शक्ती सेनेचे धरणे आंदोलन. अतिशिथिल लाभांसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव, म्हणजेच की लाडक्या बहिणीचे जिल्ह्यात दोनच अर्ज आतापर्यंत आले आहेत. अपडेट आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या दिवशी तीन हजार सहाशे तर दुसऱ्या दिवशी चार हजारांवर अर्ज तहसीलकडे दाखल. लातूरात लाडक्या बहिणीची पावसामुळे उडाली धांदल. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करा. सिल्लोड सोयगाव तहसीलदारांना अब्दुल सत्तार यांचा आदेश. महिलांची गैरसोय टाळण्यासाठी घेणार महत्त्वाचा निर्णय.